नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनची गडहिंग्लजच्या पूरग्रस्तांना मायेची ऊब. गडहिंग्लजमध्ये पूरग्रस्तांना ब्लँकेटचे वाटप. गोकुळ दूध संघाचे संचालक नावेद मुश्रीफ यांच्या हस्ते दिले अठ्ठ्याहत्तर ब्लँकेट. नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनने गडहिंग्लज शहरातील पूरग्रस्तांना मायेची ऊब दिली आहे. हिरण्यकेशी नदीला गेले आठवडाभर आलेल्या महापुरामुळे स्थलांतरित झालेल्या शहरातील नदीवेस परिसरातील पूरग्रस्तांना गोकुळ दूध संघाचे संचालक नावेद मुश्रीफ यांच्या हस्ते ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती रामगोंडा उर्फ गुंडू पाटील यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
मागील आठवडाभर गडहिंग्लज शहरासह गडहिंग्लज तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे सगळीकडेच पूर परिस्थिती नदीकाठच्या बाजूच्या गावांना अ, निर्माण झालेली होती. गडहिंग्लज शहरातील नदीवेस परिसरात देखील अ, नागरी वस्त्यांमध्ये देखील पाणी अ, पाण्याचा शिरकाव झालेला होता. ह्याच अनुषंगाने मंत्री हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने पूरग्रस्तांना अ, ब्लँकेटचे वाटप करण्यात आलेले आहे. अ, आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे काही प्रमुख आहेत. अ, नमस्कार सर, काय सांगाल आज जे मंत्री मुश्रीफांची मायेची ऊब या अनुषंगाने अ, ब्लँकेटचे वाटप करण्यात आलेले आहे?
खरोखर आमचे नेते या विभागाचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांचे आम्ही मनापासून आभार मानतो. दोन हजार एकोणीसचा महापूर असेल, त्याच पद्धतीनं दोन हजार एकवीसचा आणि आत्ता दोन हजार चोवीसला असं सातत्यानं निसर्गानं जवळजवळ लोकांच्यावर घाला घालायचा प्रयत्न निसर्गानं केलेला आहे. आणि अशा निसर्गाच्या आपत्तीमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी खरोखर मायेची ऊब, लोकांना एक आपुलकीचं नातं, लोकांशी म्हणजे मदत म्हणण्यापेक्षा कर्तव्य कर्तव्याची भावना आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जपण्याचा प्रयत्न केला. खरोखर आम्ही मुश्रीफ साहेबांचे मनापासून आभारी आहे. आणि ह्या लोकांनी असं आपल्याला परकं समजू नये. खरोखर आम्ही असू देत, ह्या भागातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असू देत आणि विशेषतः मुश्रीफ साहेब असू देत, आम्ही तुमच्या पाठीमागं इथून पुढच्या काळात देखील आम्ही तुमच्या पाठीमागं हिमालयासारखे उभं राहू. कसलीही आपत्ती होऊ देत, आम्ही ठामपणे तुमच्या पाठीमागं राहू. हीच एवढी मी त्यांना खरोखर मी लोकांना हीच माझी माझी भावना आहे की माझं कुटुंब माझं म्हणजे नदीवेस म्हणजे हा माझा कुटुंब आहे आणि मी कुटुंबातला एक प्रमुख, कुटुंबातला एक माणूस म्हणून मी तुमची सेवा करतो. खरोखर अशी भविष्यात ही आपत्ती येऊ नये, पण काळजी करू नका, मी तुमच्यासोबत कायम आयुष्यभर राहीन. तुमचं आणि माझं नातं हे वेगळ्या पद्धतीचं आहे आणि खरोखर मी तुमचं तुमच्यासाठी तुमची सेवा करण्यासाठी मी तत्पर राहीन, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं.